आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले. उपजले मेले किती ऐसे किती ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती ऐसे किती, केले कर्म झाले हरपली चिंता हरी मुखे गाता, हरपली हरी मुखे. केले कर्म झाले त्याची भोगाले, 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 कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले. उपजले मेले किती ऐसे किती ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती ऐसे किती, केले कर्म झाले हरपली चिंता हरी मुखे गाता, हरपली हरी मुखे गाता, हरपली चिंता हरी मुखे गाता, हरपली हरपली.
क्या बात है. केले कर्म झाले तेची भोगाले.
नाथांना सांगावं लागलं, जे कर्म केलं असेल ते भोगण्याकरता यावं लागतं, ज्याला यावंच लागतंय त्याला जीव म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगण येते फळ संचिताचे. जीवाला भोगण्याकरता यावंच लागतंय, ज्याला यावंच लागतंय त्याला जीव म्हणतात, ज्याला आणावं लागतंय त्याला देव म्हणतात, आणि जे स्वतःहून येतात त्यांना संत म्हणतात. जो जीव आला त्या जीवाच्या मागचं कारण सांगितलं. भगवान परमात्म्याने या ठिकाणी अवतार घेतला. भगवान परमात्म्याच्या अवतारातलं काय कारण? तुकोबाराय आपले तुकोबाराय म्हणतात, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी, म्हणून विनाशायच्या दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय. म्हणून असं वाक्य आहे, श्रुतीचं असं वाक्य आहे, धर्मो रक्षती रक्षिता. धर्माचं जर तुम्ही रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हा हा हा.
विठ्ठला विठ्ठला.
जीव जो या ठिकाणी जन्माला आला त्या जीवाच्या मागे चिंता आहे, देवाच्या मागे चिंता आहे आणि संतांच्या मागे चिंता आहे. पण संतांची वेगळी, देवाची वेगळी आणि जीवाची वेगळी. तुकोबारायांच्या भाषेमध्ये बोलायचं म्हणजे आपल्याला एकच चिंता आहे, खायची चिंता आहे. नित्य उठून या, आजचं भागलं उद्याचं काय, आजचं भागलं उद्याचं काय, उद्या आपल्या हातात नाही, पण तरी माणसं चिंता केल्याशिवाय कितीतरी माणसं आमच्यातून निघून गेली. मागच्या कोरोनाच्या कालामध्ये मला वाटते दोन वर्ष तर कार्यक्रम झालाच नाही, नाही तर छोटासा झाला गावातला, म्हणजे नित्यनेम चालू होता. देवळाईकरांना धन्यवाद देतो, नित्यनेम चालू होता. असाच हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू ठेवा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधी कमी पडणार नाही. कारण गावाला संस्कार देणारा फक्त जगातला एवढाच कार्यक्रम आहे, तो हरिनाम सप्ताह. जर तुमचे मुलं जर चांगले राहावे वाटत असेल, तर तुमच्या मुलांना जर संस्कार लागावे असं वाटत असेल तर तुम्ही एवढा हरिनाम सप्ताह, अहो किती संकट येऊ द्या आणि किती खर्च होऊ द्या, तुम्ही केल्याशिवाय राहू नका. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला
हा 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 हा.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगाच्या पाठीवरती असा एकच कार्यक्रम आहे का तो वाल्याचा वाल्मिक करू शकतो, असा एक कार्यक्रम तो हरिनाम सप्ताह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जर जिजाऊ मातेने लहानपणामध्येच संस्कार दिले नसते तर छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते. त्याचं एक कारण, तुमच्या घरामध्ये पैसा आहे, तुमच्या घरामध्ये गाड्या आहेत, तुमच्या घरामध्ये बिल्डिंग आहेत, पण मुलांना संस्कार देणारं साधन तुमच्या घरात नाही.
मुलांना संस्कार देणारं साधन तुमच्या गावात सुद्धा नाही. म्हणून या महाराज लोकांचे, पांडुरंग महाराजांचे उपकार मानले पाहिजे ना आभार मानले पाहिजे का महाराज या ठिकाणी येतात, घरी जात नाही, रात्रंदिवस तुमच्या सहवासामध्ये राहतात, असेच त्या परिस्थितीमध्ये राहतात, तुमच्या मागं लागतात आणि तुमच्या मागं लागून हा कार्यक्रम घडवून आणतात. हे त्यांचे उपकार आहेत. कोणाचे? पांडुरंग महाराज. टाळ्या वाजवा. नुसतं आयतं पिठलं खाता का काय? हा, त्यांचे उपकार आहेत.
आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.